काय बनवत आहोत?
आता आपण बनवणार आहोत दुधाचं पिठलं, जे आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडतं.
अच्छा, मग त्याची प्रोसेस काय आहे?
आधी दुधामध्ये बेसन पीठ, हळद, लाल तिखट पाहिजे असेल तर लाल तिखट घालायचं, नाही तर मग मिरच्याचे तुकडे घालायचे, आपल्याला जे आवडेल ते घालायचे.
हम्म.
आज मी मिरच्याचे तुकडे घालून करणार आहे, कारण थोडं चवीत बदल म्हणून वेगळं चांगलं लागेल असं मला वाटतं. बघते, आज करून पाहते तसं.
चालेल.
जर कुणाला जर नाही आवडतं पुढच्या वेळेसपासून लाल तिखटच घालेल किंवा थोडंसं लाल तिखट घालते आणि काही मिरच्याचे तुकडे घालते.
चालेल.
कोथिंबीर मी भरपूर चिरून घेतली, कारण सगळ्यांना कोथिंबीर आवडते. याच्यामध्ये वरून अशी हिरवीगार छान दिसती पांढऱ्या पिवळ्या दुधाच्या पिठल्यावर.
आता सगळ्यात पहिले आपण ह्याला काय तेल टाकलंय फोडणी करायला.
आता मी मिरच्याचे तुकडे टाकते याच्यात.
मिरचीच्या प्रमाणावर त्याचे तिखटपणा डिपेंड करत असेल ना?
हो, मिरची तिखट असेल तर ते तिखट होतं आणि साधी असेल तर नुसतं स्वाद येतो मिरचीचा, तिखट होत नाही पिठलं.
ओके.
आता मी थोडे यात धने आणि जिऱ्याची पावडर पण टाकली चव येण्यासाठी. थोडीच टाकली, कारण कोणाला आवडती नाही आवडत. हा पहिलाच प्रयोग आहे माझा धने जिरे पावडर टाकण्याचा, त्यामुळे थोडीच टाकली.
ठीक आहे. पण तुझ्या हातचं दुधाचं पिठलं एकदम A1 लागतं त्याच्यामुळे.
आता ही फोडणी केलेली आहे, त्याच्यात आता दूध, धने जिरे पावडर, मीठ, हळद घालून आता हे मी याच्यात टाकलं. आता याला चांगलं ढवळायचं, सारखं ढवळत राहायचं, नाही म्हणजे मग याचे गोळे होणार नाही किंवा करपणार नाही खाली.
ओके. म्हणजे हे पिठलं जास्त घट्ट करायचं का पातळ राहू द्यायचं?
आपल्याला जसं आवडत असेल तसं करायचं. जर पीठ जास्त आवडत असेल दुधामध्ये तर थोडं जास्ती पीठ टाकायचं.
पण
आता हे पिठलं झाल्यावर आपण त्याच्यात कोथिंबीर टाकली तर जास्ती छान चव येते. कोणाकोणाला याच्यात पण टाकलेलं आवडतं, पण ते आज कोथिंबीर अशी हिरवीगार राहत नाही, ती उष्णतेने मेहंदी कलरची होती, म्हणून मग शक्यतोवर पिठलं झाल्यावरच कोथिंबीर टाकावी.
धुवून घेतलेस का?
मी अजून एकदा कोथिंबीर धुते, कारण मला कोथिंबीरीत थोडी जास्ती माती वाटते. तर माती जर त्याच्यात तशी राहिली तर मग कचकच लागती कालवणात, म्हणून कोथिंबीर जर घाण असेल तर 2-3 पाण्यात धुवून घ्यावी. हे बघा, हे पाणी कसं मातकट दिसतं कोथिंबीरीत माती असल्यामुळे.
आता पिठल्याला उकळी येते. मी आशा करते की पिठलं छानच झालं असेल. चांगलं चटचट वाजलं की समजायचं आता पिठलं झालेलं आहे.
गॅस मीडियम ठेवायचा की लो?
मिडियमच ठेवायचं. मोठा जर केला तर सगळं बाजूबाजूला उडून गॅस खराब होतो, गॅसची शेगडी. बघा आता याला असे चटचट वाजायला लागलं, बुडबुडे येत आहेत, म्हणजे पिठलं आता तयार झालं आपलं.
बुडबुडे.
आता याच्यावर कोथिंबीर टाकल्यावर ह्या पिवळ्या याच्यावर हिरवीगार कोथिंबीर खूप सुंदर दिसते आणि कच्ची कोथिंबीरची चव पण छान लागते पिठल्याबरोबर. चला आता मी वाढते सगळ्यांना हे पिठलं आणि पोळी.
Thank you.